मित्र हो, लोकशाहीच्या या सगळ्यात मोठ्या उत्सवातल्या तिसऱ्या टप्प्याचा एक अर्धा दिवस आज पार पडलेला आहे. संपूर्ण देशभरात त्र्याण्णव मतदारसंघांमध्ये आज निवडणूक होते आणि या त्र्याण्णव मतदारसंघांचा जो समावेश आहे हा दहा राज्यातल्या आणि एका केंद्रशासित प्रदेशातला आहे. राज्यभरात अकरा जागांवर निवडणुका होत आहेत. अकरा लोकसभा मतदारसंघात प्रत्येक मतदार हा आपला हक्क बजावताना या निवडणुकीच्या रिंगणात असलेला उमेदवार ह्याचा जणू काही जीव टांगणीला लागलाय अशी परिस्थिती आहे. आपण जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर त्या संपूर्ण राज्यातल्या पाच जर आपण टॉप टेन लढती काढल्या तर त्यापैकीच्या तीन लढती ज्या आहेत त्या आज होत आहेत. म्हणजे तीन मतदारसंघ ते कोणते आहेत तर ते आहेत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे कोल्हापूर आणि सगळ्यात हॉट जर कोणता मतदारसंघ असेल आणि संपूर्ण देशाचं लक्ष ज्या मतदारसंघाकडे लागलेलं आहे तो मतदारसंघ आहे baramati चा, शरद पवारांचं होम पिच. इथे पवार विरुद्ध पवार मुकाबला आहे. पण इथे नेमकं काय घडलंय तर इथल्या नेत्यांना कसा माज आलेला आहे आणि ते नेते कसे मतदारांना किंवा कार्यकर्त्यांना शिवीगाळ करतायत आणि त्यामुळे हे जे नेत्यांना जो माज आलाय त्यामुळे ते मतदारांना शिव्यांची लाखोली वाहत आहेत आणि असेच मतदार जे आहेत जे आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत ते या नेत्यांना आणि त्यांच्या पक्षाला लोकशाहीची खोली नेमकी कशी असते आणि किती असते हेच दाखवण्याचा प्रयत्न करतील अशी आपण आशा बाळगूया. काय घडलं इथे, कोणी केली शिवीगाळ आणि नेमकं त्याचं कारण काय होतं, काय इथला माहोल तापलाय, हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शरद पवारांचे पुतणे अजित पवार म्हणजे खर्जातला आवाज, एक धमाकेदार काम आणि तितकाच अंगचा एक अहंकार असं शरद पवारांच्या या पुतण्याचं वर्णन आपण आजपर्यंत ऐकत आलोय, अनुभवत आलोय. पण प्रत्यक्षात अजितदादा पवार हा एक तसा हळव्या मनाचा माणूस आहे असं त्यांच्या जवळच्या लोकांचं म्हणणं आहे, कुटुंबातल्या लोकांचं म्हणणं आहे. पण इथे पवार विरुद्ध पवार मुकाबला सुरू झाल्यानंतर त्यांचे जे सगळे चेले चपाटे आहेत किंवा त्यांचे जे काही ज्याला आपण कथित समर्थक म्हणतो, या सगळ्यांनी आपापल्या अंगचे अवगुण दाखवायला आणि माज दाखवायला सुरुवात केलेली आहे. मित्र हो, datta bharne हे indapur मधले राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत, मंत्रिपदाचाही अनुभव त्यांना आहे आणि हे datta bharne हे तसे स्वयंभू आहेत, स्वतः व्यावसायिक आहेत, अनेक उद्योगधंदे तिथे त्यांचे आहेत. त्यांनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला आणि ते जिंकून आलेले आहेत. पण या सगळ्या गोष्टींमुळे datta bharne, ज्यांना त्या परिसरातले लोक दत्ता मामा या नावाने ओळखतात, हा तसा तुलनेनं तरुण असलेला कार्यकर्ता, अजितदादांच्या जवळ असलेला हा नेता किती माजोरडेपणाने आणि किती शिवराळ पद्धतीने या मतदारसंघातल्या म्हणजे इंदापूरमधलं एक आयुष्यमान आरोग्य केंद्रावर ते एका कार्यकर्त्याला शिवीगाळ करतायत. आणि ती शिवीगाळ का करतायत तर तो कार्यकर्ता सुप्रिया सुळे यांच्यासाठी काम करतोय, त्यांना सहकार्य करतोय, त्यांना मदत करतोय. या शिवीगाळीच्या कोणत्याही गोष्टीचं आपण समर्थन करत नाही आहोत. टाईम महाराष्ट्र अशा कोणत्याही गोष्टीला उत्तेजन देत नाहीये, पण या नेत्यांचा माजोरडेपणा आणि माज कसा आहे हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात दाखवणार आहे. अत्यंत अश्लील आणि अर्वाच्य शिव्या या दत्ता भारणेंनी दिलेल्या आहेत, त्या सगळ्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवताना आम्हालाही माध्यमांची एक आचारसंहिता आहे, पण तरीही त्यांचा आवेश, त्यांचा माजोरडेपणा, माज आणि मस्तवालपणा मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पहा, हे मंत्रिपदावर राहिलेले आणि तिथे वजनदार आणि प्रभावी असलेले नेते दत्तामामा भारणे सुप्रिया सुळे यांना मदत केल्यामुळे कार्यकर्त्याला कसं घालून पाडून बोलतायत आपण स्वतःच आपल्या डोळ्यांनी बघा.
नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट, तू सांगतो, तू जागेवर बस, नाही तर जास्त करू नको, मस्त माफी करू नको. सापडला तुला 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 म्हणतोय, तू नीट सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
हा
अरे गावात
आपण काय म्हणलोय?
अरे का झक हराम करतो तू, लय मोठा वेळ
गावात राहायचं विरोध करू नको. मामाला लय विरोध करू नको माझ्या. आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा कसं नाही कोणावर कधी गावात.
मला दोष मला करेल, तुला सांगतो. माझ्याशी गाठ ही झक मारेस प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आयमिश दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकले.
हो, बरोबर आहे. ए वंद्या मावर बस काय बोलतो माझं हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. नको तो थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो आराम कर सानंतर कोण येणार तुझा?
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? मग आमच्या मामाला
आपण काय बोललो तिथं?
मार खाते तुला सांगतो तुला.
जातो तुझा तुझा आता.
जा तिकडं.
आता आपण पाहिलं की कशा पद्धतीमध्ये datta bharne हे हे सगळं करतायत. बघा, हा संपूर्ण जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव आहे. आज तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतंय, राज्यात अकरा ठिकाणी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, पण baramati कडे संपूर्ण राज्याचं आणि देशाचं लक्ष आहे. पवार विरुद्ध पवार मुकाबल्यामध्ये अजितदादा पवार यांच्या काही कार्यकर्त्यांच्या बाबतीत अनेक तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहेत. या तक्रारी इतक्यासाठीच आहेत की पैशांचं वाटप होत होतं, रात्री उशिरापर्यंत पुणे जिल्हा बँकेची शाखा उघडी होती आणि अनेक गोष्टींच्या तक्रारी या सुप्रिया सुळेंपर्यंत पहाटे दोन वाजेपर्यंत येत होत्या.
आता सुप्रिया सुळेंकडे जी काही मंडळी काम करतायत त्यामध्ये रोहित पवार यांच्याबद्दलही अजित पवारांच्या वतीने काही आक्षेप नोंदवण्यात आलेले आहेत. पण अजित पवारांचा अत्यंत जवळचा सहकारी असलेल्या दत्ता भारणेंनी जे काही केलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या ज्या काही सभ्य आणि सुसंस्कृत राजकारण्यांची आणि राजकारणाची मान कशी शर्मेने खाली गेली आहे ते आपण पाहिलं असेलच. बघा, ज्या पद्धतीत हे सगळं इतक्या आक्रस्ताळे पद्धतीने, इतक्या आक्रमक पद्धतीने आणि इतक्या बटबटीत पद्धतीने हे लोकांसमोर आणण्यात आलेलं आहे, याचं कारण असं आहे, इथे जी लढत आहे ती सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar अशी आहे आणि त्यामुळे सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत, त्या राष्ट्रवादीच्या तुतारी वाजवणाऱ्या माणूस या निशाणीवर निवडणूक लढतायत, तर sunetra pawar या राष्ट्रवादीच्या घड्याळ या निशाणावर निवडणूक लढतायत. इथे एकूण अडतीस मतदार अडतीस उमेदवार जे आहेत ते इथल्या या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण चर्चा मात्र दोघींचीच होते, ननंदेची आणि भावजाईची. याचं कारण असं आहे की सुनेत्रा पवारांना विजयी करणं म्हणजे शरद पवारांना हरवणं असा भाजपचा एक कार्यक्रम आहे आणि याच कार्यक्रमाचा हा सगळा भाग आहे. आता हे झाल्यानंतर बघा, कार्यकर्ते एकमेकाची डोकी फोडायला या सगळ्या भागामध्ये तयार होते, कारण काही लोक मोठ्या साहेबांचे म्हणजे काकांचे आणि काही लोक छोट्या साहेबांचे म्हणजे दादांचे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मनगटशाहीला ऊत आला होता. पण हे सगळं होत असताना हे नेते मात्र एकमेकाशी कसे कुटुंब कुटुंब करत जवळ राहत आहेत हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. याचं कारण काय, तर याचं कारण आजच्याच दिवशी म्हणजे आज निवडणूक वगैरे मतदान झाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी थेट अजित पवारांचं घर गाठलं. अजित पवारांचं घर गाठल्यानंतर त्या कोणासाठी भेटायला गेल्या, तर अजित पवारांची आई जी आहे म्हणजे आशाताई अनंत पवार यांना त्या भेटायला गेल्या. ती त्यांची काकी लागते आणि त्यांनी काय म्हटलंय ते आपण स्वतः ऐका. म्हणजे या दोन भावंडांनी कसं लोकांना उल्लू बनवायचं ठरवलंय हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा.
हो, आशा काकी ना नमस्कार करायला आणि काकींना भेटायला मी आले होते.
ब- काय नेमकी अ, काकी तीन ते चार दिवसांपासून घरी नव्हत्या, मात्र काकी आज मतदानाच्या निमित्तानं आलेले आहेत. अ, तुम्ही आज
नाही, एका सशक्त लोकशाहीमध्ये मतदान ही खूप जबाबदारीचं काम असतं आणि आशा काकी एक अतिशय जबाबदार लोक आपल्या म्हणजे त्यांची ती जबाबदारी आहे, म्हणून मला आनंद वाटला की काकी आवर्जून मतदान करायला आल्या. आणि मी फिरत फिरत हे नेहमीचंच आहे आमचं रुटीन, त्यामुळे काकींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आले.
काकी
मगाशी सुमती काकी भेटल्या, सुमती काकी म प्रताप काका आले होते, तर प्रताप काका, सुमती काकी, आशा काकी, आमच्या घरातले सगळे जे वरिष्ठ आहेत त्यांचा आशीर्वाद नेहमीच घेत ज्येष्ठांचा.
ताई, मात्र एकीकडे राजकारणाची जोरदार चर्चा आहे आणि आज
काकींबरोबर कोण भेटलं का अजून दुसरं कुणाला भेटला का मग?
नाही नाही, काकी आणि मीच, आम्ही काकींनाच भेटायला मिळाले,
तुम्ही अ,
कारण घरामध्ये अजितदादा पण घरामध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्याशी काय?
काकींना भेटले आणि निघाले. मी काकींनाच भेटायला आले होते.
मात्र अ, ताई तुम्ही अचानक दादांच्या घरी आला, त्यामुळं अ, खरं तर हो नाही म्हणजे
हे माझ्या काकींचं घर आहे, हे माझ्या काका काकींचं घर आहे.
काय काकींनी काय आशीर्वाद दिला?
माझ-, माझ्या काकींचा आशीर्वाद, ह्या माझ्या काकींच्या मलिदाचे लाडू, चपातीचे लाडू बेस्ट इन the world असतात, बेस्ट. आणि माझी सगळं लहानपण, माझ्या आयुष्यातली प्रत्येक शाळा आणि कॉलेजची सुट्टी या घरात दोन महिने मी राहिले आशा काकींकडे.
अ,
आणि जेव्हा त्या, त्या काळात ना फोन बिन नसायचे, एकदा मी इथे आले की माझी आई दोन दोन महिने माझ्याशी बोलायची नाही. जेवढं माझ्या आईनी माझं केलं नसेल तेवढं मोठ्या काकी, आशा काकी, सुमती काकी आणि भारती काकींनी माझं केलंय.
अ, ताई अ, चा प्रतिसाद आहे.
तेच वहिनी, नंदा वहिनींचाच फोन होता की त्या कुठल्या एरियामध्ये फिरतायत. आम्ही सगळ्यांनी एरियाज प्रत्येकजण आपापल्या परीने फिरताय.
मित्र हो, आता आपण पाहिलं असेल की सुप्रिया सुळे हे नेमकं का करतायत, कारण सुप्रिया सुळेंना एक सहानुभूती हवी आहे. सुप्रिया सुळेंना अजितदादांचा मस्त आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा मस्तवालपणा आणि बटबटीतपणा माध्यमांच्या कॅमेरासमोर आणि राज्यातल्या जनतेसमोर आणायचा आहे. पण हे सगळं होत असताना आता बघा, ज्या कार्यकर्त्याला शिवीगाळ झालेली आहे दत्ता भारणेंकडून, त्या संदर्भातली आयोगाकडे, निवडणूक आयोगाकडे तक्रार करणारा मेल हा सुप्रिया सुळेंनी पाठवलेला आहे. आता जेव्हा रात्री पैशांचं वाटप सुरू होतं त्यावेळेला सुप्रिया सुळेंना जर फोन केला तर सुप्रिया सुळे पहाटे अडीच वाजता एका कार्यकर्त्याला म्हणाल्या की जर पैशांचं वाटप सुरू आहे, तुझ्याकडे व्हिडिओ आहे तर तू पोलिसांमध्ये जाऊन तक्रार कर. मित्र हो, हा indapur, भोर, खडकवासला हा जो सगळा मतदारसंघ किंवा baramati या सगळ्या मतदारसंघामध्ये अजितदादा हे आपल्या मनगटशाहीने कशी इथली संपूर्ण यंत्रणा प्रभावशाली पद्धतीने राबवतात हे सांगायला कुणालाही ना ज्योतिषाची गरज आहे ना तत्ववेत्याची गरज आहे. हे सगळं कसं तिथे चालतं या संपूर्ण पट्ट्यामध्ये आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये हे आपल्या सगळ्यांना ऐकून, वाचून, बघून माहीत असेल. मग अशा कार्यकर्त्यांच्या मागे सुप्रिया सुळे खरंच उभं राहणार आहेत का, की कार्यकर्ते रस्त्यावर राडा करणार आहेत? कारण असाच राडा हातकणंगले मतदारसंघामध्ये पण झालेला आहे. तिथे पण धैर्यशील माने आणि हा जो साखराळे नावाचा गाव आहे तिथे सत्यशील पाटील आणि धैर्यशील माने यांच्यामध्ये पण राडा झालेला आहे. म्हणजे आजच्या अकरा मतदारसंघांमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी छोटे मोठे राड्याचे प्रकार झालेले आहेत. नेते हे मस्तवालपणे सत्तेचा माज घेत जगत असतात पाच वर्ष आणि कार्यकर्ते आपली डोकी फोडून घेत असतात, कुणी काकांसाठी, कुणी दादांसाठी, कुणी ताईंसाठी, कुणी वहिनीसाठी. पण प्रत्यक्षात मात्र आत्ता ज्या वेळेला निवडणूक आयोग असेल, पोलीस असतील किंवा इतर महापालिकांच्या यंत्रणा असतील यांच्याकडे तक्रारी करायची वेळ आली की मग मात्र कार्यकर्ता कोंडीत सापडतो. कारण कायदेशीर जे काही लढाई आहे ती, त्यासाठी लागणारे पैसे, त्यासाठी लागणारा वेळ आणि मनस्ताप या सगळ्यातून कार्यकर्ता म्हणजे काऊन निघतो आणि तोच याच्यात भरडला जातो.
यथावकाश ही निवडणूक पार पडेल, ताई दादांच्या होतील, दादा ताईचे होतील आणि कार्यकर्ते मात्र या हातघाईचे होतील, अशीच परिस्थिती आपल्याला ब-, म-, baramati आणि राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी बघायला मिळते. आता या सगळ्याचा विचार कार्यकर्त्यांनी करण्याची वेळ आलेली आहे. ताईंसाठी आणि दादांसाठी, वहिनींसाठी आणि ताईंसाठी किंवा साहेबांसाठी आणि दादांसाठी आपण डोकी फोडून घ्यायचीत का, याचा विचार डोळस पद्धतीने राज्यभरातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी आणि देशभरातल्या कार्यकर्त्यांनी देखील करायला हवा. आपल्याला काय वाटतं, या नेत्यांना सत्तेचा माज आलाय का? आणि तो सत्तेचा माज हा कधी दत्ता भारणेंच्या रूपाने तर कधी आणखी कोणत्या तरी नेत्याच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतोय. अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे कार्यकर्त्यांना आणि राज्यातील जनतेला उल्लू बनवतायत का? पवार आणि सुळे एकत्र येतील, कार्यकर्ते मात्र भरडले जातील, असं आपलं मत आहे का? आपण आमच्या, अ, इनबॉक्समध्ये आपलं जे मत असेल ते व्यक्त करा. आणि दत्ता भारणेंसारख्या नेत्यांच्या बाबतीत मतदारांनी आणि निवडणूक आयोगाने नेमकी काय कारवाई करायला हवी हे देखील आपण आम्हाला कळवा. आपण जे कळवाल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ कार्यकर्ता नावाच्या प्रवर्गामध्ये वावरणाऱ्या अनेक असंख्य, अ, राजकीय कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा ठरू शकतो. आपण तो पूर्ण पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि पुढचा ये-, व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.